नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला असा स्पॉन्जी नाश्ता बनवून दाखवणार आहे. ह्याला बनवताना तुम्हाला ना मिक्सर वापरायचा आहे, ना इडली स्टीमर, ना सँडविच मेकर. पसारा जास्त न करता असा अप्रतिम चवीचा भन्नाट नाश्ता झटपट तुम्ही बनवाल. पाहिलं ना, बाहेरून काय मस्त कुरकुरीतपणा आला आहे व तितकाच मधून नरम लुसलुसीत जाळीदार एखाद्या ढोकळ्याप्रमाणे जबरदस्त असा 100% वेगळ्या चवीचा असा नाश्ता सर्वांनाच खायला आवडेल. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. बेसन मी इथे एक मोठी वाटी घेतलेला आहे. तुम्ही अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे या रेसिपीसाठी. तर बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून का घ्यायचं आहे? चाळून घेतल्याने पीठ एकदम हलकंफुल होतं आणि नाश्ता एकदम मधून जाळीदार आणि स्पॉन्जी होणार. म्हणून कधीही बेसन चाळून घ्या. म्हणजे जास्त वेळ तुम्ही डब्यामध्ये बेसन ठेवलं की त्याच्यामध्ये खडे तयार होतात. म्हणजे बेसन चाळून घेतलं की एकदम बारीक पीठ निघेल. हे पाहू शकता, हे खडे बघा, हे असं हाताने मॅश करून ह्याला दाबून पुन्हा बेसन चाळून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे कपाचं माप असेल तर संपूर्ण माप तुम्हाला कपाने मोजून घ्यायचं आहे. ह्याच्या पुढे जे पण तुम्हाला सामग्री लागेल मी तुम्हाला दाखवणारच आहे, त्याचं माप तुम्ही कपाने घेऊ शकता किंवा बेसन ग्राममध्ये बघायला गेलं तर 100 ग्राम इतकं बेसन वापरलेलं आहे मी. बेसन एकदम चांगल्या प्रकारे मी चाळून घेतलेलं आहे आणि पाहू शकता एकदम पीठ बारीक झालेलं आहे. म्हणजे आता हा नाश्ता एकदम स्पंजी आणि एकदम जाळीदार होणार, म्हणून कधीही बेसन चाळून घ्या. आता जितक्या क्वांटिटीमध्ये मी बेसन घेतलं आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. आणि ज्या वाटीने मी बेसन आणि रवा घेतला होता त्याच वाटीने मी अर्धी वाटी दही घेत आहे. दही जास्त आंबट आहे म्हणून मी अर्धी वाटी घेत आहे. तुमची दही कमी आंबट असेल पूर्ण वाटी घेऊ शकता. म्हणजे जी पण वाटी तुम्ही सेट करून ठेवली असेल किंवा कपाने घेत असेल, समजा अर्धा कपाने तुम्ही सर्व माप मोजून घेऊ शकता. म्हणजे अर्धा कप बेसन, अर्धा कप दही आणि अर्धा कप रवा हे तिन्ही जिन्नस तुम्ही समप्रमाणात घेऊ शकता, पण दही तुमची कमी आंबट असेल तरच. आता थोडंसं वाटीमध्ये पाणी घेत आहे, जवळपास पाव वाटी पाणी आहे. आता पाव वाटी पाणी वापरून अगोदर ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या तिन्ही जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचं माप पूर्णपणे अंदाजे मी सांगणार आहे, म्हणजे शेवटी मी तुम्हाला सांगणार की पाणी किती लागलं आहे. अगोदर याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी मिक्स करत गाठी न पाडता हे पूर्ण बॅटर तयार करून घेत आहे. ह्याची कृती आणि ढोकळ्याची कृती बघायला गेलं तर दोन्ही सेमच आहे, पण चव एकदम डिफरन्स आहे. मी तुम्हाला एकदम नवीन पद्धतीने हा नाश्ता बनवून दाखवत आहे. कोणाकोणाला ढोकळा बनवता येत नाही तर हा मस्त ऑप्शन आहे. एकदा माझ्या पद्धतीने हा नाश्ता एकदा बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल आणि चव पण एकदम वेगळी आहे. म्हणजे ढोकळ्याची जशी चव येते ना तशी चव नाही, एकदम डिफरन्स चव आहे आणि ही चव तुम्हाला सारखी सारखी घ्यावीशी वाटेल. आता अजून आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी लागणार आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी मिक्स करतच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. ना घट्ट बनवायचं आहे जास्त, ना पातळ बनवायचं आहे, मीडियम थिक मध्ये हे बॅटर बनवायचं आहे. म्हणून थोडं थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे.
तर मंडळी, मला जवळपास पावणा कप इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला जास्तही लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं, हे सर्व तुमच्या बेसन आणि रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. तर तुम्हाला पाणी ॲडजस्ट करून हा बॅटर असा बनवायचा आहे. मीडियम थिकमध्ये तुम्हाला बॅटर बनवायचा आहे. आणि तुम्हाला बेसन वापरायचं नसेल तर तुम्ही पोहे वापरू शकता तितक्याच क्वांटिटीमध्ये. पोह्याला थोडंसं पाण्यामध्ये भिजत ठेवा, मग मिक्सरला तुम्ही फिरवून घ्या. मिक्सरला तुम्ही रवा, पोहे आणि दही हे तिन्ही जिन्नस फिरवून घ्या. पण मी मिक्सरचा वापर न करता, पसारा जास्त न करता हा तुम्हाला झटपट नाश्ता बनवून दाखवत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही जिन्नस म्हणजे काही मसाले आपल्याला मिक्स करायचे आहे, जेणेकरून ह्याची चव एकदम अप्रतिम येईल. त्यासाठी मी इथे 2 ते 3 मिरच्या, एक लहान तुकडं आलं व 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या असं तिन्ही जिन्नस मिक्स करून हा ठेचा बनवून घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर ह्या ठेचा जागी जिरे पावडर वापरू शकता किंवा अर्धा चमचा काळी मिरी पावडर वापरू शकता. या नाश्त्याला रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, हळद पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, हळद पावडर न वापरताही हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. अर्धा ते पाव चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ व हा नाश्ता मधून एकदम स्पॉन्जी आणि नरम होण्यासाठी मी इथे 2 चमचे रिफाईंड तेल वापरत आहे. तुम्ही कोणतेही तेल वापरू शकता, फक्त राईचं तेल वापरू नका. आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकाच बाजूने एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, हे बॅटर एकदम हलकंफुल होणार आणि मधून जाळीदारही होणार आणि एकदम स्पंजी होणार, म्हणजे जाळी एकदम चांगली पडेल एखाद्या ढोकळ्याप्रमाणे. आणि तुम्हाला 2 महत्त्वाच्या टिप्स सांगतो. एकतर तुम्ही पीठ चाळून घ्या, पीठ चाळून घेतल्याने पीठ हलकं फुल होतं. आणि दुसरी टिप्स म्हणजे तुम्हाला ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम घट्ट नाही करायची आहे ना जास्त पातळ करायची आहे. घट्ट केलं की जाळी जास्त पडणार नाही आणि बॅटर हा पातळ केला तर हा नाश्ता फसणार, म्हणजे मधून बरोबर शिजणार नाही जेव्हा आपण शिजवायला हे बॅटर ठेवणार. या 2 टिप्स तुम्ही लक्षात ठेवलं की हा नाश्ता एकदम ढोकळ्यासारखा बनेल. ज्यांना ढोकळा बनवता येत नसेल त्यांनी हा नाश्ता एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचा बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या प्रत्येक नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. मंडळी, जवळपास 2 ते 3 मिनिटं झालेली आहे आणि एकाच बाजूने हे चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे पीठ मस्त फुगलेलं आहे. आता बहुतेक जण कमेंट नक्की करणार, पूर्ण ढोकळ्याची कृती आहे, पण ढोकळ्यामध्ये सायट्रिक ॲसिड वापरलं जातं, लिंबू वापरलं जातं, त्यामुळे ढोकळ्याची चव एकदम वेगळी होते. पण मी दोन्ही जिन्नस वापरत नाही, म्हणजे सायट्रिक ॲसिड आणि लिंबू वापरत नाही, म्हणजे लिंबू सत्व वापरत नाही, त्यामुळे एकदम डिफरन्स चव येणार आहे. आता आपण रवा आणि बेसन वापरलेला आहे, तर ह्याला चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये मुरू द्यायचं, म्हणजे आपण ह्याला भिजायला ठेवायचं. जवळपास 10 मिनिटं तरी ह्याला भिजत ठेवू, म्हणजे बॅटर एकदम मस्त फुगणार आणि फुगल्यावर मस्तपैकी हे सेट होणार. तर मंडळी, जोपर्यंत बॅटर सेट होते तोपर्यंत मस्त अशी स्पायसी चटणी बनवू. त्यासाठी मी इथे 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणीला चांगली बाइंडिंग येण्यासाठी 2 चमचे हे फुटाणे घेतलेले आहेत. चटणीला चव चांगली येण्यासाठी 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याची कूट म्हणजेच भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घेतलेली आहे. 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत.
हिरवी कोथिंबीर बारीक कापून घेऊ नका, कशी आबडधोबड कापून घ्या. फ्लेवर चांगला येण्यासाठी 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता चटणी खायला तुम्हाला कशी आवडते ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही ह्याला जाडही वाटू शकता किंवा जास्त पाणी वापरून ह्याला पातळही करू शकता. मी नाही जाड वाटणार आहे नाही पातळ वाटणार आहे, मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घेणार आहे. आता ह्या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता चटणी मी वाटून घेतलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. तुमची चटणी जास्त तिखट झाली असेल म्हणजे तुमच्या हाताने मिरच्या जास्त वाटल्या गेल्या असतील तर तुम्हाला ह्याची चव बॅलन्स करण्यासाठी 1 किंवा 2 चमचे तुम्ही दही वापरलं तर चव आणखीन जास्त अप्रतिम येणार, किंवा तुम्ही एक लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. चटणीची चव चांगली मस्त आंबूस येणार, शिवाय तिखट ही मस्त बॅलन्स होणार. तर ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर फटाफट आपण नाश्ताही बनवून घेऊ. तर मंडळी जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहे. झाकण काढूया आणि एकदा हे पीठ चेक करूया. रवा असल्यामुळे हलकासा घट्टपणा आलेला आहे. जवळपास 1 ते 2 चमचे ह्याच्यामध्ये पाणी वापरावं लागेल, पण त्याआधी ह्याच्यामध्ये मी एक लहान पॅकेट इनो वापरणार आहे. तुम्ही इनो जागी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर वापरलं तरी चालेल, पण इनो टाकल्या टाकल्या लगेच हा नाश्ता तुम्हाला बनवायला घ्यायचा आहे, कारण की इनोचा ॲक्टिव्हनेस लवकरात लवकर निघून जातो. तर आता याच्यावर फक्त 1 किंवा 2 चमचे पाणी टाकूया. पाणी टाकल्याने इनो ॲक्टिव्ह पण होणार, शिवाय बॅटर थोडंसं पातळ होणार, म्हणजे किंचित पातळ करून घ्यायचं आहे. आता काही सेकंद पुन्हा एका बाजूने असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार, म्हणून 1 मिनिटापर्यंत असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वापरलात म्हणजे दोन्ही तुम्हाला पाव पाव चमचा वापरायचा आहे, त्याच्यानेही मस्त नाश्त्याला मधून जाळी पडणार. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी बॅटर मस्त फुगलेला आहे, म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि तुम्ही पुन्हा एकदा ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी पाहिजे. बॅटर ना जास्त पातळ पाहिजे ना जास्त घट्ट पाहिजे, मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनवून घ्या. आता हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता हा नाश्ता बनवण्यासाठी इथे अशी एक प्लेट घ्यायची आहे, म्हणजे अशी प्लेट पाहिजे, अशी काट असलेली, अशी पसरट प्लेट घेऊ नका, अशी प्लेट घ्यायची आहे. तुम्ही वाटलं तर केक ट्रेमध्ये बनवू शकता, पण केक ट्रेमध्ये हा नाश्ता बाहेर काढण्यासाठी अवघड जाणार, म्हणून अशी प्लेट घ्या. आणि अशी प्लेट सर्वांकडे उपलब्ध असते. आणि मधून चांगल्या प्रकारे प्लेटला तेल लावून घ्या. तेल लावल्याने हे डिमोल्ड करताना लवकर नाश्ता बाहेर निघेल, म्हणून तेल लावून घ्या. आणि हे बॅटर असं या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. असं प्लेटमध्ये काढून घेतलं की ह्याला चांगल्या प्रकारे असं टॅप करून घ्या. माझ्या 2 प्लेटमध्ये हा नाश्ता बसणार, म्हणजे एक लहान प्लेटमध्ये हा नाश्ता बसेल आणि एक अशी मोठी प्लेट घेतलेली आहे. आणि हे पूर्ण प्लेट भरायची नाही, पाहू शकता अर्ध्याचं थोडं वर भरलेलं आहे मी, कारण की हे फुगल्यानंतर बरोबर सेट होणार. चला तर फटाफट हा नाश्ता मी तुम्हाला बनवून दाखवतो. तर मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये असं छोटंसं स्टँड ठेवलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं आहे, तेव्हाच आपल्याला ही प्लेट या स्टँडवर ठेवायची आहे, इतकं लक्षात ठेवा. जास्त थंड असलं की पाणी हा नाश्ता बरोबर स्टीम होणार नाही, म्हणजे हा नाश्ता बरोबर शिजणार नाही. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि जवळपास 10 मिनिटं गॅस मध्यम आचेवर करून ह्याला शिजवून घेऊया.
तर मंडळी जवळपास इथे 10 मिनिटं झालेली आहे. पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेला आहे. तुम्हाला दिसतच असेल, तरी पण मी एकदा तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा काय दिसतोय ना, जबरदस्त. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आणखीन एक टिप देतो मी तुम्हाला. कधीही तुम्ही स्टीमरमध्ये कोणताही पदार्थ स्टीम देत असाल किंवा वाफवत असाल असं कढाईमध्ये, तर तुम्ही झाकण सारखं सारखं उघडायचं नाही. काय होणार, त्याच्यामध्ये हवा पास होणार. हवा पास झाल्याने काय होणार, ह्याच्या वरतून असं भेगा पडल्या जाणार. आणि तुम्ही पाहताय ना, भेगा ह्याला जरा सुद्धा पडलेला नाहीत, कारण की मी ह्याला उघडून बघितलं नाही. तुमच्या समोरच 10 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. आता ह्याला चेक करूयात. हे पहा, बॅटर चिटकत नाही, म्हणजे परफेक्ट वाफले गेलेले आहेत. चला तर गॅस बंद करूया आणि ह्या ताटलीला अगोदर पूर्णपणे थंड करून घेऊया. तर मंडळी प्लेट चांगल्या प्रकारे थंड झाला आहे आणि इथे मी लहान प्लेटमध्येही बनवून घेतलेला आहे. हे 2 प्लेट भरून माझा नाश्ता झालेला आहे. तर आता काय करायचं, ह्याची कडा असं बाजूने पहिलं मोकळी करून घ्यायची आहे. असं चाकूच्या साहाय्याने अशी मोकळी करून घेतली, हा नाश्ता पटकन बाहेर निघेल. आणि मधून तुम्ही कसाही आकार देऊ शकता, ह्याला डायमंड सारखा आकार देऊ शकता, म्हणजे काजू कतली सारखा आकार देऊ शकता, किंवा चौकोन आकार देऊ शकता, किंवा चौरस आकार देऊ शकता. मी ह्याला चौकोन आकार देत आहे. एकदम मोठा पहिला शेपमध्ये कापून घेत आहे, नंतर ह्याला सँडविच सारखा आकार देणार आहे. मी असा मोठ्या चौकोनमध्ये हा नाश्ता बनवून घेतलेला आहे. पाहू शकता साईडने फक्त जास्त कोपरे गोल निघायला नाही पाहिजे म्हणून असे साईडने मी कट मारून घेतलेले आहे आणि मधून असे 4 भाग केलेले आहे. हळुवारपणे काढायचं, जास्त घाई करू नका. हा बघा, पाहू शकता काय जबरदस्त निघालेला आहे. आणि पहा जाळी, पहा काय जबरदस्त जाळी पडलेली आहे, एकदम स्पॉन्जी आणि एकदम हलका फुल झालेला आहे. अगोदर हा पूर्ण नाश्ता मी ताटलीच्या बाहेर काढून घेतो, मग तुम्हाला ह्याचा मी सँडविच आकार बनवून दाखवतो. तर हा नाश्ता प्लेटच्या बाहेर काढून झालं की ह्याच्यामधून आपण 2 भाग करू, एका ह्याच्यामधून 2 भाग करायचे आहे. मस्त सँडविच आकार निघाला की नाही, आणि जबरदस्त दिसत आहे. इतका दिसायला सुंदर दिसतो तितकाच पाहू शकता मधून मस्त जाळी पडलेली आहे. हे पहा, पाठीमागूनही मस्त जाळी पडलेली आहे. आता मी तुम्हाला ह्याची टेस्ट आणखीन वाढून दाखवणार आहे. तर इथे गॅसवर मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. लोखंडी तवा वापरू नका, असा नॉनस्टिक तवा घ्यायचा आहे आणि ह्याला तेलने किंवा बटरने चांगल्या प्रकारे असं ग्रीस करून घ्या. 1 किंवा अर्धा चमचा तेलाने असं चांगल्या प्रकारे तेलाने ग्रीस करा. एकदम धूर निघेपर्यंत गरम होऊ देऊ नका, मध्यम आचेवर चांगलं गरम करून घ्या. तवा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. तर थोडीशी मोहरी टाकूया, असं पसरवून टाकायचं आहे, एकाच जागी नाही टाकायचं. अशी थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली म्हणजे तवा एकदम चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता एकदम मंद आचेवर करून टाका. आणि सफेद तीळ, सफेद तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही मोहरी आणि जिरा वापरू शकता. सफेद तीळ असं पसरवून झालं, थोडेसे कढीपत्ता, असे कढीपत्ता पसरवलं, असं ह्याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून पसरवून घ्यायचा आहे आणि परतवूनही घ्यायचा आहे. आता याच्यावर जो आपण ट्रायंगल शेपमध्ये म्हणजे सँडविच शेपमध्ये हे कापून ठेवलेला नाश्ता आहे तो जितका बसेल तुमच्या पॅनमध्ये तितका ठेवायचा आहे. गॅसला एकदम स्लो करायचा आहे, जास्त फास्ट करायचा नाही किंवा मध्यम आचेवर करायचा नाही. एकदम मंद आचेवर करून हा नाश्ता एका बाजूने लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे त्याला करपू पण देऊ नका आणि जास्त लाल सुद्धा होऊ देऊ नका. थोडासा कडकपणा आला आणि थोडासा कुरकुरीतपणा आला तर ह्याला उलटून घ्यायचा आहे.
तर मंडळी जवळपास 3 ते 4 मिनिटं लागली मला आणि चांगल्या प्रकारे ह्याला उलटून पालटून थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत मी ह्याला भाजून घेतलेला आहे. ह्याला तुम्ही तवा फ्राय ढोकळा सुद्धा बोलू शकता किंवा तुम्ही मला नाव सुचवा, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पाहू शकता मस्त रंग आलेला आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा झालेला आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेतो आणि बाकीचा नाश्ता असाच तवा फ्राय करून घेतो. मस्त असा ढोकळ्यासारखा भारी नाश्ता झटपट सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही बनवू शकता. हे पहा, बाहेरून काय मस्त दिसत आहे आणि जाळीही मस्त पडलेली आहे आणि दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. पाहिलं ना काय मस्त आवाज आलेला आहे आणि मी तुम्हाला ह्याला तोडून सुद्धा दाखवतो. हे पहा, ढोकळा खाणं सोडून टाकणार इतकं मी 100% तुम्हाला खात्रीने सांगतो. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. ही रेसिपी आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.